शेल्टर 2024ने प्रदर्शनाच्या पहिल्या 4 दिवसातच अनेक उच्चांक गाठले असून या 4 दिवसात सुमारे 9000 कुटुंबांनी प्रदर्शनास भेट दिली असून सुमारे 60 बुकिंग झाले आहेत. याच सोबत प्लॉट्स तसेच बांधकामाला लागणाऱ्या अनेक साहित्यांच्या स्टॉलवर पण सकारात्मक प्रतिसाद असल्याचे दिसून येत आहे. प्रदर्शनाचे आज 24 व उद्या 25 असे शेवटचे 2 दिवस उरले असून प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील. प्रॉपर्टीची संख्या आणि त्यांना मिळत असलेल्या अभूतपूर्व प्रतिसाद आणि अशा अनेक बाबींमुळे त्र्यंबक रोडवरील PTC समोरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित शेल्टर 2024 हे अनेक अर्थाने आगळेवेगळे ठरत आहे. पहिल्यांदाच प्रदर्शन 6 दिवस या कालावधीसाठी आयोजित केले असून ठक्कर इस्टेट येथे सुमारे 13 एकर एवढ्या भव्य जागेत आंतरराष्ट्रीय स्तराला साजेशी अशा या प्रदर्शनाची उभारणी केली. या प्रदर्शनाला पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सौ चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या आणि आपले मनोगत व्यक्त केले.
अदर्स, लोग आपको कैसे परसीव करते हैं, आपकी धारणा उनके माइंड, और ये हमारे हाथ में है, हमारी इमेज चेंज करना हमारे हाथ में. You know this में सक्सेसफुल होना है, हायर घर पे है वो हम बाहर नहीं रह सकते हैं. You agree with me? जैसे हम रहते हैं, जैसा बिहेवियर करते हैं, वो हम बाहर नहीं कर सकते हैं, क्योंकि हमें बाहर हमें प्रोफेशनल लाइफ. आज मैं आपको ये कॉन्सेप्ट बताने वाली हूँ, इमेज मैनेजमेंट ये कॉन्सेप्ट क्या है. एंड I am sure, मैं 100% श्योर हूँ की आपको ये कॉन्सेप्ट आपने नहीं सुना होगा, और अगर आपने सुना है तो प्लीज़ मुझे बताइए. I am starting sharp at 4:40 and I will probably take Nidhi Vaishya. I'm a certified image consultant and soft skill trainer. अब can
आम्हाला पण.
हो. नमस्कार, मी डॉक्टर स्वराली देवळीकर. मी आज इथे क्रेडाईच्या शेल्टर प्रॉपर्टी एक्सपो 2024मध्ये आलेली आहे आणि आपल्याला इथे बघायला मिळतं की 100पेक्षा अधिक बिल्डर्स आणि 500पेक्षा अधिक प्रोजेक्ट्स आपल्याला इकडे बघायला मिळतात, ते पण एकाच छताखाली. तर आपल्याला इथे फक्त बिल्डर्स, प्रोजेक्ट्सच नाही तर एका घराला लागणारी प्रत्येक वस्तू इथे मिळते. आपल्याला फायनान्स मध्ये सुद्धा हेल्प होते. इथे फायनान्सचे सुद्धा, बँकिंगचे सुद्धा स्टॉल्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल, ऑफिस स्पेस घ्यायची असेल किंवा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट घ्यायचं असेल तर क्रेडाईचं हे एक्झिबिशन, हे एक्सपो खूपच तुमच्यासाठी चांगलं ठरणार आहे. तर इथे नक्की या आणि नक्की व्हिजिट करा. 20 ते 25 डिसेंबर, ठक्कर्स इस्टेट इथे. Thank you.
नमस्कार नाशिककर.
क्रेडाई नाशिक मेट्रोच्या भव्य प्रॉपर्टी एक्सपो शेल्टर 2024ला नाशिककरांचा खूपच भरभरून प्रतिसाद आम्ही इथे रोज अनुभवतोय. खूपच मोठ्या संख्येने इथे लोक येत आहेत आणि आपल्या प्रॉपर्टीच्या रिक्वायरमेंट्स फुलफिल करण्यासाठी इथे भेट देत आहेत. खूपच खूपच धन्यवाद नाशिककरांचा याच्यासाठी. आज तिसरा दिवस आहे आणि आपल्याकडे उद्यापासून शेवटचे 3 दिवस, जे की 23, 24, 25 डिसेंबर, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार. बुधवारी शेवटचा दिवस आहे, समारोपचा दिवस आहे बुधवारी. मी नाशिककरांना आवाहन करतो की आपण प्रतिसाद दिल्याबद्दल आपले एक तर धन्यवाद करतो आणि आवाहन करतो की आता पुढच्या 3 दिवसामध्ये ज्यांनी भेट अजून दिली नसेल त्यांनी नक्कीच इथे भेट द्या. आपलं स्वप्नातलं घर, flat, office, shop, plot, industrial plot, farm houses किंवा गुंतवणूक आपल्याला करायची असेल तर इथे नक्की भेट द्या. आम्ही सगळे तुमच्यासाठी इथे सज्ज बसलेलो आहोत. Thank you.
इथं जो काही क्रेडाईचा एक्सपो आहे तो खूप सुंदर आहे. इथं बरेचसे पर्याय लोकांना बघायला मिळत आहेत आणि इथं एकंदरीत ह्या गुलाबी थंडीत सगळ्यांना घराची चाहूल जशी लागते तसे इथं तुम्हाला घरांच्या बऱ्याच व्हरायटी बघून तुम्हाला घर निवडता येऊ शकतं. तर सगळ्या नाशिककरांना विनंती की क्रेडाईला यावं आणि क्रेडाईचा हा एक्सपोचा आनंद घ्यावा.
सर्व नाशिककरांना नमस्कार. आपल्या शहरामध्ये PTCच्या समोर नाशिक क्रेडाई मेट्रोतर्फे प्रदर्शन भरलेलं आहे. एक्झिबिशन जे आहे त्याच्यामध्ये एका छताखाली सर्वच प्रकारचे आपल्याला घरात संदर्भित माहिती मिळेल आणि आपल्या घराचं स्वप्न साकार करता येईल. त्याचप्रमाणे कमर्शियल प्रॉपर्टीज पण आहे, रो हाऊसेस आहे, सर्व प्रकारचे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आपण 100 येऊन आपलं स्वप्नातलं घर बघावं ही विनंती. अजून काही सांगू? आज एक्झिबिशनचा शेल्टरचा तिसरा दिवस असून प्रचंड गर्दी आहे आणि आपण ह्या गर्दीत जरूर यावं. इथे सर्व व्यवस्था चांगली केलेली आहे. आपण आपली कार पार्किंग याची सर्व व्यवस्था झालेली आहे आणि जास्तीत जास्त येऊन आपण आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करावं आणि अजून 25 तारखेपर्यंत आपण यावं असं मी आवाहन करतो.
प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भांताब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिवनसरा, अजय भलोदिया, अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शाह, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.